आम्ही चाललोय आता सिद्धेश्वरला. तिथे अ, शंकराचं मंदिर आहे आणि स्वयंभू मंदिर आहे ते. तर आपण पाहूया शंकराचे मंदिर आणि तिथलं वातावरण. अशा प्रकारे आमची गाडी आली सिद्धेश्वरला आणि आमच्याकडे आलेत पाहुणे. तर अ, ही मामाची मुलगी बेबी, तिचे मिस्टर आणि ही तिची मुलगी, हा आमचा छोटासा क्रिशू आणि हे आमचे मामा, माझ्या वडिलांचे बेस्ट फ्रेंड. यांची खूप दिवसाची मैत्री आहे दोघांची. तर ही आमची सगळी फॅमिली, ह्या मामी आहेत, माझी बहीण, आई, आम्ही सगळे मिळून आलोय देवाला. पुढे. आणि या इकडूनही असं खाली जायला रोड आहे, तर आपण जाऊया. आणि असं छान धुळधुळ वाहत आहे. खूप निसर्गरम्य असा हा हे सिद्धेश्वराचं ठिकाण आहे. इकडे पारनेर भागाकडे आले तर नक्की इथे भेट द्या. इथे आले तर मनाला खूप अशी शांतता लाभते.
हे जे मंदिर आहे हे ऍक्च्युली भुईर आहे, म्हणजे आतमध्ये आहे हे मंदिर. मी दाखवते तुम्हाला. इथून आतमध्ये असं जातात. हे पहा, काही ताईं ते चालले असं आतमध्ये जात आहेत. फार सुंदर असा हा महादेवाचा कळस आहे आणि खूपच निसर्गरम्य असं आहे इथलं वातावरण. पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि पुराणकालीन काळातलं हे मंदिर आहे. अं, पाराशर ऋषींचं वास्तव्य होतं इथे. अं, इथून असं खाली जायचा रोड आहे, तर आपण जाऊन घेऊया. पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि स्वयंभू मंदिर आहे इथे. हे पाहू शकता तुम्ही, अंधार आहे, एकदम भुयारामध्ये आहे हे मंदिर. आणि इथे शंकराची पिंड आहे. याचा गाभाराही असा खूप उंच आणि खूप मोठा आहे. तुम्हाला मी फिरून दाखवते सगळं. आवाज घुमतो इथे मस्त असा. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि याचा गाभारा तुम्ही पहा. आणि छोटंसं इथं झिरोका दिलेला आहे, छोटीशी खिडकी आहे अशी वरती, तिथून प्रकाश येतोय खाली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आता आपण परत वरती चाललोय. वरती चढल्यावर उजव्या हाताची इकडे एंट्री आहे आणि डाव्या हाताला मंदिर आहे. या दगडातही तुळस किती डोलाऱ्यात उभी राहिली पाहू शकता तुम्ही. खाली माती वगैरे काही नाही, पूर्ण दगडामध्ये आहे ही तुळस. हे इथलं वास्तव्य आहे.
तर असं मंदिराला पूर्ण वळसा घालून मग तिकडून दर्शनासाठी एंट्री आहे. तर असं आपण इकडूनही जाऊ शकतो आणि एक असा खाली जायचा रोड आहे. इथं फार सांभाळून जायला लागतं. तुम्हाला मी दाखवते हा रोड, कारण मुलं वगैरे असतील तर एकदम जपून. पायऱ्याही अशा उंच उंच आहेत आणि खोल दरीमध्ये आहे हे मंदिर. इथे पाण्याचे धबधबे बघा, खूप खोल दरीमध्ये वाहून चाललेत. आणि इथेही नंदी आहे, इथेही शंकराची पिंड आहे. इथे दर्शन घेऊया आपण. ओम नमः शिवाय. आता या साईडला पूर्ण दरी आहे आणि इकडून वरती जाण्याचा मार्ग आहे. पाहू शकता तुम्ही असं उंच. तिकडून बघा खालून कळस दिसतोय मंदिराचा, म्हणजे किती खाली आहे हे पाहिलं तुम्ही. तर इथं एक छान असा नंदी आहे. नंतर परत शंकराची पिंड, अशा जागोजागी पिंड आहेत. इथे एक त्या साईडनी दरवाजा आणि एक ह्या साईडनी. आणि असं पूर्ण वळसा घालून आल्यानंतर इथे मोठा नंदी आहे समोर. आणि त्यानंतर इथे मोठी घंटा आहे. आणि त्यानंतर आतमध्ये एंट्री. एंट्री केल्यावर इथं पहिलं कासव, त्यानंतर बाहेर दत्त आणि संत तुकाराम महाराजांची मूर्ती आहेत. त्यानंतर परत एंट्री करताना एक घंटा आहे इथे. आणि आता ही स्वयंभू शंकराची पिंड आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर या ताई छान दर्शनाला आलेल्या आहेत आणि खूप सारे भाविक इथे येतात आणि प्रत्येकाची इच्छा इथे पूर्ण होते. या इकडून बाहेर पडण्याची एंट्री आहे आणि खूपच सुंदर असं इथलं वातावरण आहे. भरपूर गर्दी आहे, पाहू शकता. आज गुरुवार आहे, सोमवारच्या दिवशी तर लोक सकाळी पहाटेपासून इथे दर्शनाला येतात. तर असं कसं वाटलं बेबी तुम्हाला?
छान.
खूपच छान आहे. तुला कसं वाटलं?
एकदम छान.
परत नक्की आपण इकडे येऊया नेक्स्ट टाइम. गावी आलं ना की परत यायचं इकडे. मग सुनीता, काय कसं आहे वातावरण?
छान आहे.
आणि वेळात वेळ काढून आल्यात आमच्या.
इकडे ती जाऊ दे, इकडे ये.
धन्यवाद. आता अशा प्रकारे आपण वरचा भाग पाहूया आणि फुल मस्त असं थोड्या वेळ का होईना मनाला असं छान विसावा.
आता पोहेला जायचं.
यांना काही निघायचं मन होत नाहीये. ते लेडुंगाचे झाड आहे. कुणी कुणी हे खाल्लेत कमेंट करून नक्की सांगा. आणि मस्त आकाश, वाव. तर असं मस्त आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केलंय आणि खूपच छान वाटलंय. इकडे बकरी आहेत आणि त्याही मस्त चरतायत. या गेल्यात वरती फोटो काढायला. किती सुंदर व्ह्यू आहे. हाय, मस्त इथे पूल आहे.
आणि खूपच छान वाटतंय.
अरे फोन लोक गेले पाहायला. अरे मम्मी बरोबर गेला तो पाहायला.
क्रिशा, ए क्रिशा, क्रिशा,
ए, त्याला घे, त्याला घे जरा.
हो, चावी तुझ्याकडे आहे ना?
क्रिशू, हा हा.
ती शांत बसल्यात, चरून आल्यात, पाणी पिल्यात आणि आता छान त्या एकत्र बसल्यात अशा. अशा प्रकारे पारनेरमधील ही माझ्या आवडतीची जागा आहे आणि मी नेहमी इथे येते. आमचा नंगू पंगू आंघोळ करायची त्याला म्हणून कपडे घालून एकदम सज्ज झालाय. खरं तर घरी निघायला पाय निघत नव्हते, एवढे सुंदर वातावरण मंदिरापुढे होते. पण आता संध्याकाळ झाली होती आणि मुलांना घेऊन आम्हाला घरी निघायचे होते. तर आम्ही सर्व घरी निघालोय आणि मंदिर ते वडिलांच्या घराचं अंतर जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटाचं आहे. गाडीवरती वॉकिंग डिस्टन्स अर्धा तासाचा आहे. कसं वाटलं हे आमचं सिद्धेश्वराचं मंदिर? आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.